जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार नगर परिषदेची प्रभाग निहाय सोडत आज सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली जाहीर करण्यात आली आहे. नंदुरबार नगरपालिकेच्या 41 जागांपैकी अनुसूचित जाती 3, अनुसूचित जमातीच्या 5, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 11 नगरसेवकांच्या जागा आरक्षित झाल्या आहेत, तर 41 पैकी 21 ठिकाणी महिलांना संधी मिळाली असून, अनुसूचित जातीमधून 2, अनुसूचित जमातीमधून 3, नागरिकांचा मागासप्रवर्गातून 6, तर खुल्या गटातून 10 प्रभाग असे 21 प्रभाग महिलांसाठी राखीव झाले आहेत. या आरक्षण सोडतीमुळे अनेक प्रस्थापितांच्या जागा आरक्षित झाल्या किंवा महिला राखीव झाल्याने त्यांना कुटुंबातील अन्य सदस्याकडून लढण्याखेरीज पर्याय राहिलेला नाही. नंदुरबार पालिकेचे नगराध्यक्षपद थेट जनतेतून नागरिकांच्या मागासप्रवर्गासाठी जाहीर झालेले आहे. यावेळी आरक्षण सोडत प्रसंगी सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांच्या समावेत सहाय्यक म्हणून पालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, जयसिंग गावित, पालिकेचे लेखा वित्त अधिकारी वैशाली जगताप यांच्यासह पालिकेचे अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. तसेच आरक्षण सोडत प्रसंगी नंदुरबार शहरातील जवळपास सर्वच प्रभागातील माजी नगरसेवकांसह विविध पक्षांचे पदाधिकारी व त्यांचे निकटवर्तीय उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हा, आणि 20 नंबरची टक्केवारी 0.02 आहे का? तर ते शेवटला गेलं ना, तर सर्वात जास्त 25.37, 20.14 आणि 11.82. SC ची वॉर्ड नंबर 1 साठी SC ची आहे 11.82 आणि ST ची वॉर्ड नंबर 1 साठी आहे 30.79. तर आता याला नंबर 3, नंबर 3 सध्या क्लॅश नाही होत. आपले ST मध्ये जे फायनल झालं 3 तिथे नाही टक्केवारी SC ST ची ते वॉर्ड मध्ये रिझर्वेशन द्यायचं.
प्रत्येक चिठ्ठी पण आम्ही दाखवणार आहे. याची घडी करून एकाच कलरच्या रबर याच्यातलं आता जे आरक्षणाचे त्या वगळून घेतो आम्ही, तुमच्या समोर त्या दाखवतो, ते बाजूला ठेवतो. 3 अ आपण बाजूला ठेवतोय.
उसमें से एक 20 नंबर का वॉर्ड फिक्स हो चुका है. एकच काढायची हा. 12 अ, तर 12 अ मध्ये आपण ओबीसीचे रिझर्वेशन ठेवतो. ब क, राईट? 3 मध्ये SC आले, ओबीसी किती मध्ये आले? 11. 11 मध्ये ओबीसी आले. 11 5 3 किती झाले? किती जनरलचे? 41 minus 19 and then general. आपली ओबीसीची सगळी त्यामधून तिथे झाला. एक निकालो, पहिला एक काढा हा.
18 अ.
18 अ वुमन, ठीक आहे. एक वर काढा तो. ठीक आहे, thank you.
3 अ.
ठीक आहे, आता तुला 3 द्या यांना. हां, तू ते
8 अ.
1.
5 अ.
प्रशांत आत्मा.
3 ब.
ठीक आहे, नेक्स्ट. Thank you.
12 ब. 19 ब. 14 ब. 20 ब. 10 ब.
दीदी.
16 ब. 8 ब. 12 अ.
गेला. 6 अ ओबीसी वुमेन कडे गेला. 14 अ ओबीसी वुमेन कडे गेला. 16 अ आणि 20 अ, 6 ओबीसी वुमेनचे झाले. आता तुमचं जे म्हणणं होतं की एक वॉर्डमध्ये 2 सीट आहे तर दोघी वुमेनकडे नाही जाऊ शकते, ते बरोबर, ते आपला चुकलं होतं इथे. तर आपल्याला 10 सीट जी आपली जनरलची 22 होती त्यामधून 10 सीट काढायची वुमेनसाठी आणि ज्यामध्ये ऑलरेडी SC, ST किंवा ओबीसी वुमेनचा आलेला आहे त्यामधून आपण देऊ शकत नाही. याच्यामध्ये चिठ्ठी काढायची गरज नाही, कारण की 10 सीट उरते. मैं आपको बताती हूँ. नंबर 1 मध्ये ST आला, वुमेन रिझर्वेशन नव्हती, तर एकची सीट जाऊ शकते वुमेन कडे. लिखो नंबर, लिखो, उसके बाद बताना. नंबर 2 मध्ये वुमेन परत नाही येऊ शकते, ऑलरेडी ओबीसी वुमेन आलेली आहे. 3 मध्ये वुमेन परत नाही येणार, SC women आहे. 4 मध्ये वुमेन येऊ शकते. 5 मध्ये आणि 6 मध्ये नाही येणार, ओबीसी वुमेन ऑलरेडी आलेली आहे. 7 मध्ये वुमेन येऊ शकते. 8 मध्ये ST women आलेली आहे, दुसरी वुमेन नाही येणार. 9 मध्ये पण ST women आलेली आहे, दुसरी नाही येणार. 10 मध्ये येऊ शकते वुमेन, 11 मध्ये येऊ शकते. 12 मध्ये दोघी सीट अनरिझर्वड आहे, तर त्यापैकी एक सीटवर वुमेन येणार आणि रिझर्वेशनची सीट अ असते, तर 12 अ वर वुमेन येऊ शकते. 12 अ. 13 मध्ये पण वुमेन येऊ शकते. 14 मध्ये नाही येणार, ते ओबीसी वुमेन कडे गेली. 15 मध्ये येऊ शकते जनरलची वुमेन. 16 मध्ये नाही येणार, वुमेन कडे गेली. 17 मध्ये नाही येणार, 18 मध्ये नाही येणार, 19 मध्ये वुमेन येऊ शकते. आता 20 मध्ये एक ओबीसी सीट वुमेन कडे गेली. रूल म्हणतो की जरी 3 सीट आहे तर 2 वुमेन कडे जाऊ शकते, तर त्यामध्ये पण एक सीट जाऊ शकते. आता मला सांगा कोणकोणते आहे ज्यामध्ये वुमेन कडे जाऊ शकते?
हा, बोल. रिझर्व्ड आहे, ठीक आहे. SC, ST, OBC कोणीच नाही आलं. फक्त कोणाचं रिझर्वेशन येऊ शकते वुमेनचं, ते पण दोघांपैकी एक मध्ये येऊ शकते, दोन सीटवर येणार नाही. हा, एक पुरुष एक महिला, तर महिलाचं 12 अ झालं. कोणते वॉर्डमध्ये जनरलची वुमेन येऊ शकते? 1 नंबर 1, नंबर 4, नंबर 7, नंबर 10, नंबर 11, 5 झाले. नंबर 12, 6 झाले. 13, 15, 19 आणि 20, 10 सीट झाली ऑलरेडी, तर 10च राहिलेली आहे. त्या कारणाने चिठ्ठी काढायची गरज नाही. 1 अ ST कडे गेली, ST. 1 ब जनरल महिलाकडे गेली. हो हो. नंबर 2 अ OBC महिलाकडे गेली. नंबर 3 जनरल आहे, कोणी ते लढू शकते तिथून. नंबर 3 अ SC women कडे गेली. नंबर 3 ब जनरल. नंबर 4 ST कडे गेली, ST. उरलेली सर्वसाधारण महिला. नंबर 5 OBC महिलाकडे गेली, अ OBC महिलाकडे गेली, ब जनरल आहे. नंबर 6 OBC महिलाकडे गेली, ब जनरल आहे. नंबर 7 OBC कडे गेली, महिला नाही, OBC कडे गेली, उरलेली ब जे आहे ते जनरल महिला. नंबर 8 अ ST महिलाकडे गेली, उरलेली जनरल. नंबर 9 ST महिलाकडे गेली, उरलेली जनरल. 10 OBC कडे गेली, उरलेली जनरल महिला. 11 अ OBC कडे गेली, 11 ब जनरल महिला. 12 अ जनरल महिलाकडे गेली, 12 ब जनरल. 13 अ SC कडे गेली, 13 ब जनरल महिला. 14 OBC महिलाकडे गेली, तर 14 ब जनरल. 15 OBC कडे गेली, 15 ब जनरलची महिला. 16 OBC महिलाकडे गेली, 16 ब जनरल. 17 ST महिलाकडे गेली, तर 17 ब जनरल. 18 SC महिलाकडे गेली, तर 18 ब जनरल. 19 OBC कडे गेली, तर 19 ब जनरलची महिला. 20 अ OBC महिलाकडे गेली, 20 ब जनरल महिलाकडे गेली आणि 20 क शेवटची जनरल.
आता जो सोडतीचा कार्यक्रम आहे तो आज 8 तारखेला होता. याचे आम्ही आज इतिवृत्त सादर केल्यावर उद्या प्रारूप अधिसूचनाची अधिसूचना 9 तारखेला प्रसिद्ध होईल. ह्या आरक्षणावर ज्यांना हरकती घ्यायच्या असतील त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रारूप आरक्षण हरकती व सूचना सादर करण्याचा कालावधी हा 9/10/25 ते 14/10/25 पर्यंत आहे. त्याच्यावर गरज पडली तर मग जिल्हाधिकारी हरकती तपासून मग विभागीय आयुक्तांकडे 17/10 पर्यंत सादर करतील आणि मग पुढे विभागीय आयुक्त अंतिम निर्णय 24/10 पर्यंत घेतील आणि अंतिम आरक्षण 28/10 प्रसिद्ध होईल. तर महत्त्वाचं म्हणजे जर हरकती आपल्याला हरकती किंवा सूचना असल्या तर त्या 9 ते 14 या कालावधीत जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे सादर करता येतील.
1 ब सर्वसाधारण महिला. प्रभाग नंबर 2, 2 अ OBC महिला, 2 ब सर्वसाधारण. प्रभाग नंबर 3, 3 अ SC महिला, 3 ब सर्वसाधारण. प्रभाग नंबर 4, 4 अ ST, 4 ब सर्वसाधारण फिमेल म्हणजे महिला. 5, प्रभाग नंबर 5, 5 अ OBC महिला, 5 ब सर्वसाधारण. प्रभाग नंबर 6, 6 अ OBC महिला, 6 ब सर्वसाधारण. प्रभाग नंबर 7, 7 अ OBC, 7 ब सर्वसाधारण महिला. 8, 8 अ ST महिला, 8 ब सर्वसाधारण. प्रभाग नंबर 9, 9 अ ST महिला, 9 ब सर्वसाधारण. प्रभाग नंबर 10, 10 अ OBC, 10 ब सर्वसाधारण महिला. 11, 11 अ OBC, 12 ब सर्वसाधारण महिला. 13, 13 अ अनुसूचित जाती, 13 ब सर्वसाधारण महिला. 14, 14 अ OBC महिला, 14 ब सर्वसाधारण. 15, 15 अ नामात्र म्हणजे OBC, 15 ब सर्वसाधारण महिला. 16, 16 अ OBC महिला, 16 ब सर्वसाधारण. 17, 17 अ ST महिला, 17 ब सर्वसाधारण. 18, 18 अ SC महिला, 18 ब सर्वसाधारण. 19, 19 अ OBC, 19 ब सर्वसाधारण महिला. 20, 20 अ OBC महिला, 20 ब सर्वसाधारण महिला आणि 20 क सर्वसाधारण.
सर्वांना माझा नमस्कार. मी अंजली शर्मा भापरासे, सध्या नंदुरबार उपविभागीय अधिकारीचे पदावर कार्यरत आहे. मला शासनाने हे वेळी नंदुरबार नगरपालिकाचा रिटर्निंग ऑफिसर म्हणून पण नेमलेला होता. आज 8 ऑक्टोबर 2025ला आम्ही आमचं जे रिझर्वेशन आहे नगरपालिकाचं ते डिक्लेअर केलेलं आहे. त्यामध्ये आमच्याकडे 20 वॉर्ड्स आहे, ज्यामध्ये 19 वॉर्डमध्ये 2 सीट्स आणि शेवटच्या जे 20 नंबरच्या वॉर्ड आहे त्यामध्ये 3 सीट्स, अशी एकूण 41 सीट्स आमच्याकडे आहे. त्यापैकी शासनाचे इन्स्ट्रक्शन्स प्रमाणे आपण SC अनुसूचित जातीसाठी 3 सीट्स रिझर्व्ह केलेली होती, त्यापैकी 2 सीट्स महिलासाठी रिझर्व्ह होती. ST अनुसूचित जमातीसाठी 5 सीट्स रिझर्व्ह केली होती, त्यापैकी 3 सीट्स महिलासाठी होती. OBC साठी आम्ही 11 सीट्स रिझर्व्ह केली होती, त्यापैकी 6 वुमेनसाठी होती. आणि एकूण जे आपली 41 सीट्स आहे त्यापैकी शासनाचा जे नियम आहे की ॲटलीस्ट 50% वुमेन रिझर्वेशन असला पाहिजे, त्याप्रमाणे नगरपालिकांनी 21 सीट वुमेनसाठी रिझर्व्ह ठेवलेली आहे. हे आमचं जे रिझर्वेशन आज डिक्लेअर झाला ते आम्ही उद्या पब्लिश पण करणार. 9/10/2025 ला हे पब्लिश होईल. जरी याच्यावर लोकांना काही हरकत घ्यायची किंवा त्यांना वाटते की काय चूक झालेली आहे तर ते मान्य जिल्हाधिकारी मॅडम समोर हे हरकत घेऊ शकतात. त्याची मुदत 14 ऑक्टोबर 2025 पर्यंत शासनाने दिलेली आहे.